मोदीजींच्या सरकारच्या माध्यमातून झालं आणि त्यामध्ये आठवले साहेबांचं नेतृत्व त्या सरकारमध्ये होतं. म्हणूनच आपण इंदू मिलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उभं करतोय. आपण लंडनमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घर या ठिकाणी म्युझियममध्ये कन्व्हर्ट केलं. आणि आता तीन महिन्यापूर्वीच जे भगवान गौतम बुद्धांचे अवशेष त्या ठिकाणी लिलावाला जात होते, त्याच्यामध्ये भारत सरकारने आठवले साहेबांच्या मार्फत त्या ठिकाणी इंटरव्हीन करून ते थांबवून गौ-, भगवान गौतम बुद्धांचे अवशेष पुन्हा एकदा या भारतामध्ये सन्मानपूर्वक आणण्याचं काम हे मोदी सरकारनीच करून दाखवलेलं आहे. आणि त्यामुळे आठवले साहेबांच्या नेतृत्वामध्ये गेल्या अकरा वर्षामध्ये खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना न्याय, सन्मान आणि मान हे देण्याचं काम हे भारत सरकारच्या माध्यमातून झालेलं असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची परंपरा, प्रथा, संस्कृती आणि त्यांची शिकवण ही पुढे आपण भारत सरकारच्या माध्यमातून घेऊन जात असताना या मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये सुद्धा येणाऱ्या काळामध्ये महायुतीचा भगवा आणि वहिनींनी सांगितल्याप्रमाणे निळा हे दोन्ही झेंडे मुंबईच्या महानगरपालिकेवरती डौलानं फडकतील. आणि या महायुतीच्या जागा वाटपामध्ये या ठिकाणी मला सकाळीच मीडियाने विचारलं की तुमच्यामुळे मोठा भाऊ कोण, छोटा भाऊ कोण. मी असं म्हटलं की आमच्यामध्ये मोठा भाऊ आणि छोटा भाऊ नाही, आम्ही सगळे समान भाऊ आहोत, आम्ही सगळे समान भाऊ आहोत आणि याच्यामध्ये मोठा कोण छोटा कोण असं नाही. दोनशे सत्तावीस जागांवरती महायुतीचे उमेदवार उभे राहतील आणि दीडशे पेक्षा जास्त जागा महायुतीचे उमेदवार निवडून येऊन मुंबईच्या महानगरपालिकेवरती भगवा आणि निळा हा डौलानं फडकेल आणि मुंबई महानगरपालिकेला भ्रष्टाचार विरहित प्रशासन देण्याच्या दृष्टिकोनातून आणि गेल्या अकरा वर्षामध्ये ज्या प्रकारे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या मुंबई शहरामध्ये विकास झाला, अटल सेतू, कोस्टल रोड, मेट्रो किंवा बीडीडी चाळीमधल्या मराठी माणसाला त्याच ठिकाणी पाचशे साठ फुटाचं घर देण्याचं काम असेल किंवा आठवले साहेबांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी ज्या प्रकारे रमाबाई आंबेडकर नगरच्या विकासाचं काम सुरू झालं असेल, माझी विनंती आहे तुम्हाला आठवले साहेब, आपण आमचे नेते आहात आणि त्यामुळे जशा प्रकारे रमाबाई आंबेडकर नगरचा विकास या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून होतोय, बीडीडी चाळीचा विकास त्या सरकारच्या माध्यमातून होतोय, त्याच प्रकारे आपण सिद्धार्थ कॉलनी, लाल डोंगर या परिसरातल्या एस आर ए योजनेचा सुद्धा विकास आपल्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र शासनाला पाठपुरावा करून करून घ्यावा अशा प्रकारची विनंती तुम्हाला आमचे सर्वांचे नेते म्हणून या ठिकाणी मी करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता party, Shiv Sena, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि कांबळेजी आपलं नेतृत्व असेल, तुमचं नेतृत्व आम्हाला मान्य आहे आणि आपलं नेतृत्व असेल तर राष्ट्रवादी.